अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या 71व्या जन्मजयंती निमित्ताने वीर सेवादल मध्यवर्ती समिती व प्रकाश आवाडे क्रीडा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. क्रीडाप्रेमी नागरिक, वीर सेवा दलाचे सदस्य, विविध शाळा कॉलेजचे विद्यार्थी आणि स्थानिक मान्यवर यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी या कार्यक्रमाचा शुभारंभ डीकेटी राजवाडा इचलकरंजी येथे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. या मॅरेथॉनमध्ये इचलकरंजी, Kolhapur, सांगली आणि आसपासच्या भागातील शेकडो धावपटूंनी उत्साहामध्ये सहभाग घेतला. युवकांमध्ये क्रीडा संवर्धन व आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने ही मॅरेथॉन विशेष ठरली. डॉक्टर राहुल आवाडे यांनी या प्रसंगी आयोजकांचे कौतुक करत सांगितले की क्रीडा ही तरुणांना एकत्र आणणारी व समाजामध्ये सकारात्मकता निर्माण करणारी शक्ती आहे. अशा उपक्रमांतून नव्या पिढीला शिस्त, परिश्रम व देशप्रेमाची प्रेरणा मिळते. दरम्यान या कार्यक्रमास दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, चेअरमॅन संजय शेटे, सकल जैन समाज इचलकरंजीचे अध्यक्ष गुंडाप्पा रोजे, डीकेटी संचालक रवी आवाडे, खजिनदार बाळासाहेब पाटील, शशिकांत राजोबा, वीर सेवा दल चेअरमॅन विजय पाटील, मुख्य संयोजक अनिल बमनवार, चंद्रकांत पाटील, रवी पाटील, अभयकुमार बागाजे, अशोक मगदूम, प्रकाश दानोळे, सचिन नावले, निखिल वठारे, क्रीडाप्रेमी नागरिक, वीर सेवा दलाचे सदस्य, विविध शाळा कॉलेजचे विद्यार्थी आणि स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वीराचार्य कुचनुरे यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन तरुणाईने समाजहितासाठी धाव घ्यावी, हाच या मॅरेथॉनचा खरा संदेश होता.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.